प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आरोप प्रत्यारोप होत आहेत. कामाचं राहिलं बाजूला आणि बिनकामाचं बोलायचं आणि लोकांच्या मनामध्ये काहीतरी कलुषितपणा करायचा असा प्रकार या त्यावर सुद्धा बोललं जातं की विकास केला म्हणजे काय खिशातलं घालून केला का? बांधवांनो, तुम्ही आतापर्यंत जो काय विकास केला का तुम्ही तुमच्या खिशातला घालून केला का? कुठलाही व्यक्ती या ठिकाणी विकास करत असताना शासनाच्या ज्या काही योजना असतात त्या धडाडीनं राबून या ठिकाणी विकास केला जातो. तो निधी खेचून आणण्याचं काम आदरणीय भाऊनी या ठिकाणी केलेलं आहे. या मिरज विधानसभा मतदारसंघाला आतापर्यंत कधी पालकमंत्री मिळालं नव्हतं. आदरणीय भाऊ पालकमंत्री झाले आणि कोट्यावधीचा निधी या मिरज पूर्व भागामध्ये यायला लागला आणि लहान सहान छोटी मोठी कामं तर झालीच, मोठी सुद्धा कामं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झाली. आज म्हैसाळ योजना 12 ठरवलं पाहिजे, यांचं मला काही कळतच नाही. आता घड्याळाचं म्हटलं तर युतीमध्ये त्यांना पाठिंबा विशालदादाचा, दुसऱ्या बाजूला जयंत पाटील साहेबांचा, आणि ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी कुठंतरी या ठिकाणी आज बघा सांगली चा महापौर आपला भारतीय जनता पार्टीचा झाला, त्या ठिकाणी राष्ट्रवादीने पाठिंबा दिला. मग वाईवरनं सातारा कशाला करत बसायचं? डायरेक्ट भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून द्यायला काय अडचण आपल्याला? आणि म्हणून या ठिकाणी ताकदीनं वेळ देणारा पळणारा माणूस आहे. आता आपण बघितलं मगाशी सुद्धा या ठिकाणी गुंड आणि झुंडशाहीचं राजकारण आणि अशी प्रवृत्ती आपल्याला या ठिकाणी ठेचली पाहिजे. हा आज हा सांगली जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यानं आदरणीय स्वर्गीय नाना पाटील असतील, स्वर्गीय शांततेच्या मार्गाने रॅली आणत असताना उगाच मोटरसायकल गाड्या बुरबुर करत घातल्या. वास्तविक ही लोकशाही आहे. अरे तुम्हाला तुमचं काम काय केलं ते सांगा, लोकांच्या दारात जावा, काय करणार ते सांगा, ते राहिलं बाजूला. आणि कुठेतरी त्या ठिकाणी जाती जातीचं विष करायचं आणि आपली पोळी भाजाचा धंदा या ठिकाणी चालू केला आहे. मला या बाबतीत जास्त काय बोलायचं नाही, वेळ आपल्याला कमी आहे, भावना पुढच्या सभेला जायचं आहे, आम्हालाही सलगरला सभा करायची आहे. त्यामुळं मी एकच सांगतो की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही ताकदीने निवडून द्या की येणाऱ्या कालावधीमध्ये आदरणीय भाऊच्या माध्यमातून तुमच्या या वस्ती भागातला एकही रस्ता तुम्हाला शिल्लक ठेवला जाणार नाही. डांबरी नाही करता तर मुरमीकरण, जेणेकरून पावसाळ्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित गाडी घेऊन जाता येईल अशा पद्धतीचे रस्ते केल्याशिवाय सोडणार नाही. एवढंच नाही.